पहिली गोष्ट म्हणजे डोंगरी गटाची झाली ते मी कसबा झाडे जिल्हा परिषदांना बोललो होत राधाला जी मिटिंग आणि मेळावा बोलतो मी थोडा मिळावा डोंगरी गटाचा आज ही मिटिंग झाली एका जिल्हा परिषदेवरती आज आहे भात कापणी आहे त्याला सुद्धा लोकांनी तुरडे लोक दिले तर सुद्धा आले आहेत आणि तुम्ही डोळ्यास लोकांना तुम्ही ऐकत होता आगामी जिल्हा परिषदेच्या संदर्भात ह्या मतदारसंघात नर आरक्षण झालेला आहे आणि बाकीचे ओबीसी महिला आणि ओबीसी पुरुष झालेला आहे त्यामुळे आरक्षण हे झाल्याच्या कारणानं परिस्थिती थोडीशी म्हणजे जे आमच्या डोक्यात होतं ते आम्हाला आरक्षण मिळालं नाही आणि त्या पाचवी चर्चा करायला काय पुढं करावं आणि ह्या संदर्भात लोकांच्याच भावना उचकून दिसली की तुम्ही तुमच्या मुलगीला उभा करावा गुलाब शेतला तुम्ही मी शिकलेले क्वालिफाईड आहे का ते दोघे एम बी एस समर्शन झालेले आहेत शिक्षण झालं आहे अरुण मुलगी डोंगी अरुण मुलगा डोंगर यांचा एकच जे लाडकी कोण तरुण म्हटलं आमची लाडकी बहीण म्हणून प्रचार करतो वयस्कर आमची लाडकी तुमची नाही आमची लाडकी मुलगी म्हणून प्रचार करतो ह्या भावना लोकांना सांगायच्या दिसल्यानंतर माझ्या लक्षात आले की, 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 की लोका लोकांचा दुष्कृत विशेष करून अभिषेक तीन चार वर्षी जे मतारसंघात काम केलं घरपती गेलेल्या सुख दुःखात गेलेला त्याचा हा ऍक्च्युअली होता आणि मग मी असं मी नेताच आहे पार्टीचा नेता जरी असलो तर माझ्या संपर्काला मर्यादा आहे तर त्यानं जे संपर्क घ्यायला त्याच्या तोडीत मी सगळे आता आलेले आहेत आणि उत्स्फूर्त त्याचा पाठीवर माझी पहिली निवडणूक असं माझ्या राजकारणा चाळीस वर्षात की आर्थिक मदतीचा योग की पहिल्यांदा मी मदत देऊन कोणी इलेक्शन जिंकून तो असा प्रकार नाही पण त्याच्यामध्ये भावना करतात की मागं जायचं नाही पुढं जायचं आम्ही राष्ट्रवादीला आलेलो प्रवीस के तेवीस केलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे राष्ट्रवादीचे लोक आलो ही सगळी भावना आम्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या कामालो असा आमचा जिल्हाध्यक्ष बाबासाहेब आश्वीकर असतील तालुका अध्यक्ष असतील सगळ्यांच्या लोकांच्या मान्यवर नेते असतील त्यांच्या कामाला खावा लागणार आहे आणि लोकांची भावना सुद्धा गरजेचं आहे आणि करत असताना नुसतं आता ठीक आहे मुलगी आहे लाडकी मुलगी किंवा लाडकी बहीण म्हणा हे ठीक आहे इतर मतदारसंघासंघात ऐकून घ्या की आम्हाला हे करायचं असताना इतर मतदारसंघात सुद्धा आम्हाला सामान घेण्याशी सर पडलं टाकण्यात आलं हि तर वेगळी आहे मग लोकांनी जे सांगितले ते बरोबर सांगितलं की खालची दोन माणसं ताकदीची घ्या आम्हाला घ्या म्हटले ती आपल्याला ही निवडून शीट आलं असलं कारण तुम्ही घ्या तर हिथं थोड्या मर्यादा आल्या कारण बाहेर मर्यादा नाही ऐकून घ्या कुठल्या ना कुठल्या प्रत्येक ठिकाणी पचास सेंट आपण गेलं पाहिजे आणि ह्या तो देशाच्या जा राज्याचे नेते राजदाता असतील श्री तटकरी असतील सगळ्या लोकांच्या नंतर आपल्याला भेटतंय पण पहिलं मुस्लिम साहेब मान्यवर जिल्हाधीश असतील आणि सर्व नेत्यांचे भावना सांगू आणि योग्य ते नाही आमच्या दिवशीच ऑलरेडी ते शब्द दिलेला आहे तो पुरा करायचा आहे करायचंय घ्या त्यांच्या दिवशी आणि पुढेही वरती चर्चा झालेली आहे पण बाकी पण कार्यकर्त्यांचा विचार होणं गरजेचं आहे इतर पंचायत समितीमध्ये कुठे जिल्हा परिषद मध्ये असेल ती साधव बद विचार करून ऐकून घ्या राष्ट्र आता मला माहीत नाही की एन सी पी राष्ट्रवादी आणि माहिती हा विषय माझ्या जात नाही म्हणजे एन सी बी स्वतः सोहळा जाणार आहे काय माहिती करणार आहे मागा विषय मांडणार आहे का अर्नाथाने माझ्या जात नाही जे काही विषय असतील त्यांच्यात सुरू होतील माहिती पुढे जाणार आहेत का सी बी राष्ट्रीय जाणार आहेत ती पण साधक बदल चर्चा करून निर्णय पण माझ्या एवढचा विषय नाही ते विषय आहे पण निश्चित कार्यकर्त्याचा आणि कसऱ्यांचा आणि राष्ट्रवादीमध्ये डोंगळे प्रकारचा न्याय मिळेल ही भूमिका आमच्या ह्याला निघतात नाही